मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शाळेची भिस्त युवा प्रशिक्षणार्थींवर मानधन वाढणार, तुटपुंजा मानधनात भागवायचं तर कसं? तर चला आजच्या व्हिडिओद्वारे समजून घेऊया. सर्वात प्रथम पाहूया शाळेची भिस्त युवा प्रशिक्षणार्थींवर. बघा मित्रांनो, काल लोकमतच्या हॅलो नंदुरबार पुरवणीमध्ये निवडणुकीच्या कामात शिक्षक व्यस्त, शाळेची युवा प्रशिक्षणार्थींवर भिस्त, युवा प्रशिक्षणार्थी देतायत विद्यार्थ्यांना शिक्षणाचे धडे. बघा, सध्या निवडणुकीची धामधूम चालू असल्या कारणाने शिक्षक निवडणुकीच्या कामामध्ये काही ठिकाणी प्रचारामध्ये, काही ठिकाणी बी एल ओ म्हणून काम करीत असताना सदर शिक्षकांना शाळेवर वेळ मिळत नाही, तेव्हा शाळेची पूर्णतः जबाबदारी ही पूर्ण आपले प्रशिक्षणार्थी सांभाळत आहे. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे मानधन वाढणार. बघा मित्रांनो, मागे एका जाहीर सभेमध्ये मुख्यमंत्री साहेबांनी प्रचार करत असताना सर्वांना सरसकट दहा हजार मानधन देऊ असं डिक्लेअर केलेलं आहे. तेव्हा कदाचित आपलं मानधन पुढे वाढेल आणि मागचा फरक देखील त्याच्यात मिळू शकतो. पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो, तुटपुंजा मानधनात भागवायचं तर कसं? बघा मित्रांनो, सध्या जे मानधन मिळत आहे ते सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार असं मिळत आहे. मित्रांनो, समजा आपल्याला सहा हजार मानधन मिळत असेल, जर मला गावात नोकरी मिळाली असेल तर ठीक आहे, परंतु जर कधी मी जवळच्या शाळेवर, जवळच्या एम एस सी बी किंवा जवळच्या कारखान्यामध्ये किंवा कृषी डिपार्टमेंटमध्ये जर कधी नोकरीला जात असाल तर त्या ठिकाणी मला ये जा करण्याचं भाडं अथवा पेट्रोल लागतं. ते पेट्रोल अथवा भाडं जर मला महिन्याला तीन हजार लागत असेल तर उर्वरित तीन हजार किंवा उर्वरित तुमचं पाच हजार किंवा सात हजारमध्ये कसं काय भागेल मित्रांनो? जर कधी कोणी एखादा शिक्षण सेवक म्हणून लागलं तर पहिलं मानधन मिळतं त्याला सोळा हजार रुपये मिळतं मित्रांनो. तेव्हा या सोळा हजारसुद्धा त्यांना कमी वाटतं तर आपल्याला किती कमी आहे. तेव्हा मित्रांनो, मी आपल्या सर्वांमार्फत शासनाला विनंती करतो की आपलं मानधन कमीत कमी सोळा हजार तरी मिळायला हवं. ही आजची महत्त्वाची बातमी. धन्यवाद मित्रांनो.